वाढतोय आणि गर्दी सुद्धा वाढते. कुठल्या विशेष समस्या घेऊन लोक इकडे येतात?
आपण पाहिलं असेल की ह्या ठिकाणी आपण समस्या, सेवा आणि समाधान ह्याच्याखाली काम करतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली ही परंपरा आज आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू ठेवलेली आहे. त्यांच्याच आदेशाप्रमाणे ह्या ठिकाणी आपण काम करतोय. लोकांची गर्दी वाढते किंवा काय वाढते हे तुमच्याकडनं आम्हाला समजलं पाहिजे. आम्ही काय सांगणार? लोकांचे प्रश्न सुटल्यानंतर नागरिक इथे येत आहेत. आणि आपण पाहिलं असेल की फक्त ठाण्यातून किंवा मुंबईमधून नाही तर पुणे असेल किंवा इतरही पालघर असेल, इतरही विभागातून या ठिकाणी लोक येत आहेत. काही प्रश्न असतील ते निदान ऐकून घेऊन त्यांचं पुढे पाठपुरावा करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आणि बरेचसे प्रश्न सुटलेले आहेत. त्याच्यातच हा समाधान आमचं आहे की नागरिकांची कामं ही धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आश्रमातून होत आहेत, शिंदे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे होत आहेत आणि नक्की पुढे देखील अशाच प्रकारचं काम चालू आहे.